नमस्कार, मी दिनेश कानजी, आपण बघताय News Danka. मार्च महिन्यामध्ये नवी दिल्लीत काँग्रेस कार्यसमितीची बैठक झाली होती आणि या बैठकीत बोलताना काँग्रेसचे अध्यक्ष malikarjunkharge असं म्हणाले होते की 2004मध्ये भाजपने दिलेल्या इंडिया शायनिंग या घोषणेची जी अवस्था झाली होती तशीच अवस्था 2024मध्ये पंतप्रधान नरेंद्र मोदी यांनी दिलेल्या मोदी की गारंटी या घोषणेची होणार आहे. याचा अर्थ खडगे सुचवत होते की 2004मध्ये ज्याप्रमाणे भाजपचा पराभव झाला, राष्ट्रीय लोकशाही आघाडीचा ज्याप्रमाणे पराभव झाला तसाच पराभव 2024मध्ये भाजपच्या वाट्याला येणार आहे. काँग्रेस पुन्हा एकदा स्वप्न बघतंय सत्तेत परतण्याचं, परंतु हे स्वप्न प्रत्यक्षात येण्याची शक्यता अजिबात कमी आहे आणि त्याचं सगळ्यात प्रमुख कारण म्हणजे पंतप्रधान नरेंद्र मोदी यांची कार्यशैली. भाजपचे दिग्गज नेते Atal Bihari Vajpayee हे केंद्रामध्ये 6 वर्ष सत्तेत होते, पंतप्रधानपदी होते, रालोआचं नेतृत्व करत होते. 2004मध्ये जेव्हा निवडणुका झाल्या तेव्हा लोकांना असं वाटत होतं की वाजपेयी यांचं सरकार पुन्हा सत्तेत येईल, पुन्हा तेच पंतप्रधान होतील. या निवडणुकीमध्ये भाजपाने घोषणा दिली होती इंडिया शायनिंगची, परंतु निकाल जेव्हा बाहेर आले तेव्हा लोकांच्या लक्षात आलं की ही घोषणा भाजपसह कोसळली. भाजपच्या 182 जागा होत्या, या निवडणुकीमध्ये भाजपला 44 जागांचा फटका पडला. भाजपची टॅली 138 जागांवर आली. या निवडणुकीमध्ये भाजपच्या टक्केवारीवर सुद्धा परिणाम झाला. भाजपच्या मतांचा टक्का 1.5% घसरला. 2004च्या लोकसभा निवडणुकांनंतर वाजपेयींचं सरकार सत्तेत परतू शकलं नाही, त्याची अनेक महत्त्वाची कारणं आहेत. सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे वाजपेयी 26 पक्षांचं आघाडी सरकार चालवत होते. सरकारमध्ये सामील असलेल्या अनेक पक्षांची धोरणं भाजपच्या धोरणापेक्षा पूर्णपणे वेगळी होती. प्रत्येक पक्षाच्या नेत्यांचे अहंकार होते आणि हे अहंकार जपता जपता वाजपेयींची प्रचंड दमछाक होत होती. वाजपेयी सरकारच्या कार्यकाळामध्ये संसदेवर हल्ला झाला. त्यांच्याच कार्यकाळामध्ये IC 814 या विमानाचं अपहरण झालं. पोलिसांच्या मोबदल्यात अपहरणकर्त्यांनी दहशतवाद्यांच्या सुटकेची मागणी केली आणि वाजपेयी सरकारला ती पूर्ण करावी लागली. वाजपेयींचं सरकार हे आघाडी सरकार असल्यामुळे या काळामध्ये राम मंदिराची निर्मिती, समान नागरी कायदा आणि कलम 370 हटवणे या तिन्ही महत्त्वाच्या घोषणा ज्या भाजपने अनेक वर्ष कार्यकर्त्यांसमोर नेल्या होत्या, लोकांच्या समोर नेल्या होत्या, त्या सगळ्या घोषणा भाजपला बासनात गुंडाळून ठेवाव्या लागल्या आणि याचा परिणाम भाजपच्या हक्काच्या मतदारांवर होत होता, संघाच्या कार्यकर्त्यांवर होत होता, भाजपच्या कार्यकर्त्यांवर होत होता. आणि या कार्यकर्त्यांच्या मनामध्ये अशी एक भावना निर्माण झाली होती की हे सरकार आपलं नाही आहे. वाजपेयींच्या 6 वर्षाच्या कार्यकाळामध्ये हे सरकार हिंदुत्वाच्या सगळ्या मुद्द्यांवर मौन होतं आणि दुसऱ्या बाजूला या सरकारमुळे गोरगरिबांच्या जीवनामध्ये, सर्वसामान्यांच्या जीवनामध्ये काही मूलभूत फरक पडला आहे असं चित्र दिसत नव्हतं आणि अशाच अनेक मुद्द्यांची सरमिसळ झाली आणि त्याच्यामुळे वाजपेयींचा 2004च्या निवडणुकीमध्ये पराभव झाला. केंद्रामध्ये UPAचं सरकार आलं आणि हे सरकार पुढे 10 वर्ष टिकलं.
2004च्या निवडणुकीमध्ये भाजपचा पराभव झाला, वाजपेयी सरकारच्या पुनरागमनाची शक्यता मावळली, तेव्हा मोदी गुजरातचे मुख्यमंत्री होते. भाजपची पडझड त्यांनी जवळून पाहिलेली आणि या पडझडीची कारणंसुद्धा त्यांना चांगल्या प्रकारे ठाऊक आहेत आणि त्याच्याचमुळे 2024मध्ये त्याची पुनरावृत्ती होण्याची शक्यता खूप कमी आहे. ही पुनरावृत्ती होणार नाही याची 7 ठोस कारणं आहेत. यातलं सगळ्यात पहिलं आणि महत्त्वाचं कारण म्हणजे नरेंद्र मोदी यांचं व्यक्तिमत्व आणि वाजपेयींचं व्यक्तिमत्व याच्यामध्ये फरक आहे आणि या दोघांच्या नेतृत्वशैलीमध्ये सुद्धा फरक आहे. मोदी कायम सावध असतात, परिस्थितीवर त्यांची बारीक नजर असते. वाजपेयी जेव्हा पंतप्रधान होते तेव्हा दरवर्षी ते मनालीमध्ये सुट्टीसाठी जात. मोदी 10 वर्ष देशाचे पंतप्रधान आहेत आणि त्याच्यापूर्वी अनेक वर्ष ते गुजरातचे मुख्यमंत्री होते. या संपूर्ण कालखंडामध्ये मोदी आपल्या लक्षावर नजर ठेवून आहेत, त्यांची नजर कधीही ढळत नाही असं चित्र जनतेने नेहमी पाहिलेलं आहे. 2014 ते 2024 या 10 वर्षाच्या कार्यकाळामध्ये नरेंद्र मोदी यांच्या पाठीशी भक्कम बहुमत होतं आणि या बहुमताचा वापर करून संघ परिवाराच्या दृष्टीने आणि राष्ट्रवादाला प्राधान्य देणाऱ्या मतदाराच्या दृष्टीने महत्त्वाचे असलेले 2 प्रश्न नरेंद्र मोदींनी धसास लावले. त्यांनी राम मंदिराची निर्मिती केली आणि दुसरा महत्त्वाचा मुद्दा म्हणजे जम्मू काश्मीरच्या गळ्याचा काटा ठरलेलं कलम 370 त्यांनी रद्द केलं. समान नागरी कायदा लागू करण्याच्या दृष्टीने याच कार्यकाळामध्ये नरेंद्र मोदी यांच्या सरकारने पावलं उचलली आणि मोदी 3मध्ये समान नागरी कायद्याची अंमलबजावणीसुद्धा सुरू होणार आहे आणि त्याच्यामुळे हा मतदार सुखावला आहे. नरेंद्र मोदी यांच्या विजयासाठी झटून काम करणं हे आपलं नैतिक कर्तव्य आहे असं संघ परिवाराच्या प्रत्येक कार्यकर्त्याला आज वाटतंय. प्रत्येक राष्ट्रवादी मतदाराला आज असं वाटतंय की नरेंद्र मोदींना विजयी करणं हे आपलं मतदार म्हणून नैतिक कर्तव्य आहे आणि त्याच्यामुळे हे सगळे लोक नरेंद्र मोदी यांच्या विजयासाठी झटतायत असं चित्र या निवडणुकीमध्ये दिसत होतं. तिसरं कारण खूप महत्त्वाचं आहे. 2014च्या आधी अनेक सरकारं आली गेली, परंतु या सरकारचं अस्तित्व देशातल्या गोरगरीब जनतेला आणि सर्वसामान्यांना जाणवतच नव्हतं. सरकार येत होती, जात होती, एका पक्षाचं सरकार यायचं, दुसऱ्या पक्षाचं सरकार जायचं, अशा प्रकारची परिस्थिती होती. वाजपेयींचं सरकारसुद्धा त्याला अपवाद नव्हतं. गोरगरिबांसाठी योजना पूर्वीसुद्धा होत्या, म्हणजे गोरगरिबांना मोफत घर, त्यांच्या घरपर्यंत पाणी, वीज, शौचालय या सगळ्या योजना पूर्वीसुद्धा होत्या, परंतु त्या योजनांची अंमलबजावणी व्यवस्थित होत नव्हती. नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये या योजनांचा आवाका वाढवण्यात आला, त्याची व्याप्ती वाढवण्यात आली आणि या योजना अंमलात आणण्यासाठी सरकारी यंत्रणा ताकदीने काम करायला लागल्या. या योजना पूर्ण करण्यासाठी काळ काम वेगाचं एक गणित मांडण्यात आलं आणि त्या गणिताची सुद्धा अंमलबजावणी करण्यात आली. त्यामुळे 10 वर्षाच्या अत्यंत कमी कार्यकाळामध्ये या योजनांचा लाभ देशाच्या कोट्यवधी लोकांना मिळाला आणि लोकसंख्येच्या मोठ्या घटकापर्यंत या योजना पोहोचल्या. चौथं कारण खूप महत्त्वाचं आहे आणि या मुद्द्याचा जनतेवर प्रचंड मोठा परिणाम झालेला आहे.
गेली अनेक दशकं केंद्र सरकारकडून जनतेच्या भल्यासाठी पैसा खर्च केला जातोय, परंतु तो जनतेकडे पूर्णपणे पोचतच नाही आहे. या पैशाला मध्ये गळती लागते आणि या गळतीचं कारण भ्रष्टाचार आहे. नरेंद्र मोदी यांच्या सरकारच्या कार्यकाळामध्ये हे कारणच समूळ नष्ट करण्यात आलं आणि त्याच्याआधी जनधन खात्याचा प्रभावीपणे वापर करण्यात आला. आज केंद्र सरकारकडून जो पैसा जातो तो थेट जनतेच्या जनधन खात्यामध्ये डिपॉझिट होतो. डिजिटल इकॉनॉमीचा लाभ थेट आता जनसामान्यांना मिळू लागलेला आहे. नोटबंदी, जनधन खाती आणि डिजिटल इकॉनॉमी याचा परस्पर संबंध आहे हे मोदी सरकारला सुरुवातीपासून ठाऊक होतं. त्यामुळे त्याचा क्रम पण ठरला होता. मोदी सरकारकडे याचा रोडमॅप सुरुवातीपासून तयार असल्यामुळे याची अंमलबजावणी अत्यंत परिणामकारकरित्या झाली आणि त्याचा थेट फायदा जनतेला सुद्धा झाला. पाचवं कारण, मोदी सरकारने रस्त्यांची निर्मिती केली, रेल्वे ट्रॅकची मोठ्या प्रमाणात निर्मिती केली, वॉटरवेची निर्मिती केली, विमानतळं उभारली, बंदरं उभारली आणि हे सगळं करताना त्यांनी एम्स उभारली, IITची स्थापना केली, विद्यापीठांची निर्मिती केली. त्याचबरोबर ते गरिबांची सुद्धा काळजी घेत होते. हे सगळं घडत असताना नरेंद्र मोदी सरकार गरिबांसाठी शौचालयसुद्धा बांधत होतं, घरंसुद्धा बांधत होतं, त्यांच्या घरापर्यंत पाणी पोचवत होतं, वीज पोचवत होतं. याचा अर्थ हा आहे की समाजातले जे सगळे घटक आहेत त्या सगळ्या घटकांची नरेंद्र मोदी सरकारने काळजी घेतली, त्या सगळ्यांपर्यंत लाभ पोचेल याची काळजी घेतली आणि त्याचा फायदा नरेंद्र मोदी यांच्या सरकारचा लाभ समाजाच्या सर्व घटकापर्यंत झिरपत गेला. सहावं कारण, भाजपच्या सरकारने, मोदींच्या सरकारने गेल्या 10 वर्षात उत्तम काम केलं. या कामामुळे जनतेच्या मनामध्ये सद्भावनासुद्धा निर्माण झाली होती. परंतु जोपर्यंत भाजपकडे संघटनेचं जाळं नाही तोपर्यंत ही सद्भावना मतांमध्ये रूपांतरित करणं खूप कठीण असतं. त्याचं हमखास यशामध्ये परिवर्तन करणं खूप कठीण असतं. भाजपला ही गोष्ट ठाऊक होती, त्याच्यामुळे भाजपने गेल्या 10 वर्षामध्ये संघटनेवर सुद्धा जबरदस्त काम केलं, ज्याची वाजपेयींच्या काळामध्ये अत्यंत वानवा दिसत होती. वाजपेयींच्या काळामध्ये सरकारवर जास्त लक्ष केंद्रित करण्यात आलं, त्या तुलनेमध्ये संघटनेकडे दुर्लक्ष करण्यात आलं होतं आणि त्याचा फटका 2004च्या निवडणुकीमध्ये वाजपेयींना बसला. अमित शाह गृहमंत्री होण्याच्या पूर्वी भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष होते आणि या काळामध्ये त्यांनी संघटना तळागाळापर्यंत पोहोचवण्यासाठी काम केलं. देशाच्या कानाकोपऱ्यामध्ये संघटनेचं जाळं विणण्यासाठी अमित शहानी अथक परिश्रम घेतले. त्यांनी पन्ना प्रमुख नावाची एक संकल्पना लोकांच्या समोर ठेवली. ही संकल्पना नेमकी काय आहे? मतदार यादीमध्ये एक जे पान असतं त्या पानावर जेवढे मतदार असतात त्या मतदारांचा एक प्रमुख, म्हणजे बूथ प्रमुख नंतरची ही रचना आहे. म्हणजे कल्पना करा की भाजपने आपल्या संघटनेचं जाळं कुठवर विणलं होतं. पाचव्या टप्प्याच्या आसपास केंद्रीय गृहमंत्री अमित शाह यांनी एका जाहीर सभेमध्ये असं सांगितलं की हमने 310 का आकडा पार किया है. याचा अर्थ असा की भाजपला पाचव्या टप्प्यातच 300 जागा आपण जिंकल्या याचा आत्मविश्वास होता.
भाजप केंद्रामध्ये सत्ताधारी आहे, अमित शाह हे गृहमंत्री आहेत, त्याच्यामुळे स्वाभाविकपणे त्यांच्याकडे गुप्तचर विभागाचे इनपुट असणार हे नक्कीच. परंतु तेवढंच नव्हतं, भाजपची जी तळागाळामध्ये संघटना आहे त्या संघटनेच्या कार्यकर्त्याचे सुद्धा इनपुट सरकारला मिळत होते आणि त्याच्याच आधारावर अमित शाह आणि नरेंद्र मोदी वारंवार सांगत होते की फिर एक बार मोदी सरकार. सातवे आणि सगळ्यात महत्त्वाचं कारण म्हणजे 10 वर्ष मोदी सरकार देशामध्ये सक्रिय आहे, कार्यरत आहे आणि या काळामध्ये नरेंद्र मोदी यांनी देशवासियांच्या मनामध्ये ही भावना निर्माण केली की हे सरकार देशाच्या सुरक्षेसाठी, देशाच्या भल्यासाठी, देशवासियांच्या भल्यासाठी पाकिस्तानपासून अमेरिकेपर्यंत कोणाशीही पंगा घेऊ शकते. मग ते आत्मनिर्भर भारतचं धोरण असो, मेक इन इंडियाचं धोरण असो, तेल आयातीचं धोरण असो, म्हणजे तेल आयातीसाठी आपण अमेरिकेशी सुद्धा पंगा घेतला. अमेरिकेने इराणवर निर्बंध लादले आहेत, परंतु आपण इराणकडून पण तेल घेत होतो, रशियाकडून पण तेल घेत होतो. अशा परिस्थितीमध्ये अमेरिकेने भारतावर दबाव आणण्याचा पण प्रयत्न केला, परंतु भारताने तो दबाव जुमानला नाही. भारताने नेशन फर्स्ट हीच परराष्ट्र धोरणाची फुटपट्टी ठेवली. म्हणजे पूर्वीचं परराष्ट्र धोरण प्रचंड गोंधळाचं होतं. आपण याच्याबरोबर जावं की त्याच्याबरोबर, की स्वतंत्र राहावं, गटनिरपेक्ष राहावं, अशा अनेक गोंधळामध्ये परराष्ट्र धोरणाचा गुंता झाला होता. परंतु नरेंद्र मोदींनी या सगळ्या फुटपट्ट्या मोडीत काढल्या आणि एकच फुटपट्टी लावली, नेशन फर्स्ट. माझ्या देशासाठी जे भल्याचं आहे तेच धोरण मी स्वीकारणार. हेच नरेंद्र मोदी यांनी वारंवार जनतेला सांगितलं आणि जगाला सुद्धा सांगितलं. त्यामुळे देश जर सुरक्षित ठेवायचा असेल तर नरेंद्र मोदी यांचंच नेतृत्व व्हावं ही भावना देशवासियांच्या मनामध्ये खोलवर रुजलेली आहे आणि ही किती खोलवर रुजलेली आहे याचा प्रत्यय 4 जूनला आपल्या सगळ्यांनाच येणार आहे. अटल बिहारी वाजपेयी यांचं नेतृत्वही खंबीर होतं, परंतु दुर्दैवाने त्यांच्याकडे भक्कम बहुमत नव्हतं. ज्या गोष्टी नरेंद्र मोदी यांनी केल्या त्या गोष्टी वाजपेयीसुद्धा करू शकत होते, परंतु त्यांच्याकडे बहुमताचा आकडा नव्हता. त्यामुळे नरेंद्र मोदी यांच्या काळामध्ये इंडिया शायनिंगची परिस्थिती पुन्हा एकदा निर्माण होणं खूप कठीण आहे. नरेंद्र मोदी या नावाचा ठसा जनतेच्या मनावर खूप खोलवर उमटलेला आहे. नरेंद्र मोदी यांचा जेव्हा केव्हा जगभरामध्ये सन्मान होतो, त्यांना पुरस्कार मिळतात, तेव्हा नरेंद्र मोदी एक वाक्य आठवणीने बोलतात, हा माझा सन्मान नाही आहे, हा 140 कोटी देशवासियांचा सन्मान आहे. त्याच्यामुळे अमेरिकेसारखे देशसुद्धा नरेंद्र मोदी यांना वचकून असतात. त्यांना माहिती आहे की या माणसाच्या पाठी देशाचा नागरिक भक्कमपणे उभा आहे. आणि म्हणूनच 2004चा जो फियास्को झाला इंडिया शायनिंगचा, तो 2024मध्ये होण्याची शक्यता खूप कमी आहे, कारण देशातले नागरिक मोठ्या संख्येने नरेंद्र मोदी यांचं नेतृत्व मानतात आणि त्यांच्या पाठीशी ते भक्कमपणे उभे आहेत. आणि 4 जूनला जेव्हा निकाल लागतील तेव्हा नरेंद्र मोदी पूर्वीच्या तुलनेमध्ये अधिक भक्कम, अधिक मजबूत होऊन सत्तेत येतील, सत्तेवर विराजमान होतील, पंतप्रधान होतील अशी दाट शक्यता आहे. वाजपेयींच्या कालखंडातली मजबुरी आणि त्याच्यामुळे झालेला इंडिया शायनिंगचा फियास्को आणि नरेंद्र मोदी यांच्या काळातली मजबूती याच्यामध्ये फरक फक्त बहुमताचा होता. नरेंद्र मोदी 2024मध्ये पुन्हा एकदा निवडणुकीला सामोरे गेलेले आहेत आणि 2024मध्ये 2004ची पुनरावृत्ती होणार नाही याबाबत ते निश्चिंत आहेत. नरेंद्र मोदींचा जो मतदार आहे तो सुद्धा निश्चिंत आहे. त्यांना पक्क ठाऊक आहे की नरेंद्र मोदी तिसऱ्यांदा अधिक शक्तिशाली होऊन सत्तेत येणार आहेत. News Dankaच्या या व्हिडिओमध्ये तुर्तास इथेच थांबतो. मी जे मत मांडलं त्याच्याबद्दल तुमच्या भावना आमच्या कॉमेंट बॉक्समध्ये व्यक्त करा. व्हिडिओ लाईक करा, शेअर करा आणि आमचा चॅनल आठवणीने सबस्क्राईब करा. नमस्कार आणि धन्यवाद.
आमचा व्हिडिओ जास्तीत जास्त लाईक करा, शेअर करा आणि आमचं यूट्यूब चॅनल सबस्क्राईब करा. धन्यवाद.